आज दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस वार मंगळवारला श्री क्षेत्र वालसा वडाळा येथे श्री डॉक्टर गणेश पोटे साहेबांच्या शेतावरती आपण आलेलो आहोत. तर गेल्या अनेक वर्षापासून, जवळपास तीन वर्षापासून डॉक्टर पोटे साहेब हे झिरो बजेट शेती, झिरो बजेट शेतीचा अर्थ असा आहे की कुठल्याही प्रदा प्रकारचं ट्रॅक्टर नांगरणी किंवा कुठल्याही प्रकारची शून्य मशागत आपण साधारण म्हणू शकतो. आज साधारणतः खरीपामध्ये आणि रब्बीमध्ये एका शेतकऱ्याला दहा हजाराच्या पुढंच नागाटी किंवा रोट्यावटर पूर्ण पूर्व मशागतीला लागतात. तर डॉक्टर पोटे साहेबांनी एक आदर्श आपल्या भागामध्ये जवळपास भोकरदन जाफराबाद तालुक्याला एक आदर्श तयार केला. त्यामध्ये त्यांचं सांगायचं जर झालं तर पहिल्यांदा सुरुवातीला खरीपामध्ये त्यांनी सोयाबीन घेतलं आहे. जवळपास एका एकरामध्ये त्यांना सोळा कट्टे म्हणजे सात साडेसात क्विंटलपर्यंत आपल्याला एकरी उत्पन्न आलं. आणि आता त्यांचे जवळपास एका एकरामध्ये चौदा लाईन आहे, मॅक्झिमम ते चारशे ते साडेचारशे फुटाचं अंतर असेल. तर माझ्या मते तर शंभरात शंभर टक्के एका तासाला एक क्विंटलचं उत्पन्न यायला पाहिजेत. पण जेमतेम आपण जर चौदा तासाच्या ऐवजी दहा क्विंटल जर दहा तासाचं जर पकडलं तर दहा क्विंटल जर उत्पन्न आलं तर सरासरी आजच्या कंडिशनमध्ये नऊ ते दहा हजाराचं भाव आहे. तर आपण आठ हजाराचे जर पकडले तर सत्तर ते ऐंशी हजाराचं त्यांना हे उत्पन्न येतं. म्हणजे मॅक्झिमम पहिली सोयाबीन अठ्ठावीस ते तीस हजारच पकडा, जास्तीची नाही निघली. पण तुरीने एक इतिहास गाठला या म्हणजे डॉक्टर साहेबाच्या शेतामध्ये. आज जर स्वतः मी स्वतः आलेलो आहे तर आजची कंडिशन जर बघितली तुम्ही तर एक शं म्हणजे दहा क्विंटल म्हणजे दहा दहा शंभर एक लाख आपण पकडले, पण ऐंशी हजाराची जवळपास या श्री क्षेत्र वालसा वडाळ्यामध्ये डॉक्टर पोटे साहेबाच्या शेतामध्ये आपल्याला हे निघू शकते तूर. आणि झिरो बजेट शेतीच्या बाबतीत जर सांगायला गेलं गेल्या तीन वर्षापासून त्यांचं म्हणणं आहे की माझ्याकडे दहा ते बारा एकर क्षेत्र आहे, तर दहा बारा एकरामध्ये मला म्हणजे तीन एकराचं जर गणित काढलं तर जवळपास तीन ते चार लाखाने मी लॉस असतो शेतीमध्ये, त्यांचं म्हणणं आहे. तर माझा एक मुद्दा असा आहे की बाबा प्रत्येक शेतकऱ्याला असं म्हणणं आहे की बाबा झिरो बजेट शेती जर पाहायची असेल तर आपण श्री क्षेत्र वालसा वडाळ्याला डॉक्टर पोटे साहेबांच्या शेतामध्ये यायला पाहिजेत. आणि दुसरा मुद्दा, आपणही या कलियुगामध्ये आजचं कंडिशन जर पाहिलं तर जवळपास अठराशे ते दोन हजार रुपये एकर नागाटीला लागते, रोटावेटरला बाराशे रुपये लागते, तुमच्या प पेरणी यंत्राला पंधराशे रुपये लागते. म्हणजे शेतकऱ्याचं गणिती सूत्र जर पाहिलं, माझ्या मते यावर्षी सोयाबीन जी निघली शेतकऱ्याला ती पूर्ण शंभर टक्क्यामध्ये याच्यामध्ये गेली, खर्चात गेली असाल, गेलीच असेल शंभर टक्के. जी बी एका एकरामध्ये शेतकऱ्याला सोयाबीन निघाली ती पूर्ण खर्चामध्ये गेली. म्हणजे शेतकरी आज खरीपाचा शंभर टक्क्यात शेतकऱ्याला आज नफाच नाही आहे. रब्बीमध्ये हरभरे सारखे पिकं घेतले, त्या हरभऱ्याचे बी डॉलरसारखे पिकं घेतले, बऱ्याच त्याच्यात प्रॉब्लेम आहे, त्याला उत्पन्न किती येतं त्याची गॅरंटी नाही. एखाद्या दिवस उत्पन्न आलं तर भाव राहणार नाही. पण तुरीसारख्या पिकात आज एक इतिहास आहे का तुरीच्या भावामध्ये, कारण क्षेत्र लागवड कमी आहे तुरीचं, सात आठ हजाराच्या भावाना डॉक्टर पोटे साहेबाला एक विक्रमी उत्पादन या वालसा वडाळ्यामध्ये निघणार आहे. तरी सदरील शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की कोणालाही जर ही झिरो बजेट शेती बघायची असेल तर श्री क्षेत्र वालसा वडाळा येथे यायला पाहिजे डॉक्टर साहेबाकडे, डॉक्टर गणेश पोटे साहेबाकडं. आणि आपण सुद्धा एक नवीन काहीतरी चालना मिळेल या हिशोबात आपण बी या झिरो बजेट शेतीकडे लक्ष देऊन शेती करायला काही अडचण नाही. मी माझं स्वतः माझं मी स्वतः येणाऱ्या पुढच्या खरीपामध्ये जूनमध्ये पूर्ण शेती झिरो बजेट शेती करणार आहे. कारण आजच्या कंडिशनला खर्च एवढा झाला शेतीवर, प्रत्येक शेतकरी म्हणतो की खर्च खर्चाअभावी शेती परवडत नाही आहे. तर प्रत्येक शेतकऱ्यांना हे माझ्या मते झिरो बजेट शेती करायलाच पाहिजेत. धन्यवाद. हा,
त- तुरीला शेंगा दाखवा साहेब एकदा असं कर.
तुरीच्या शेंगाच्या बाबतीत काहीच विषय नाही ना हो. तूर तर भरपूर शेंगा आहे तुरीला. काय माझ्या तर म्हणणं अंदाजे चौदा लाईनला चौदा क्विंटल तर तूर निघालाच पाहिजे ती.
या ठिकाणी आपण आता बारा फुटाचं अंतर ठेवलेलं आहे, बरोबर आहे की नाही?
हा, बारा फुटाचा.
तुरीचं बारा फुटाचं अंतर आहे आणि या ठिकाणी बघू शकता आपण या तुरीला एकही पाणी दिलेलं नाही, बरोबर आहे की नाही?
जमीन अक्षरशः फाकलेली आहे खाली काय.
आणि जमीन पूर्ण उरलेली आहे, बघू शकता आपण. एकही पाणी न देता आपण कोरडवाहू समजा आहे की नाही, पाणी असून सुद्धा आपण या तुरीला दिलेलं नाही, तरी पण आपला हा असा हा तुरीचा प्लॉट आहे.